हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर चला, आता मस्त फ्रेश वगैरे झाली आहे. आता मला मस्त डाळ खिचडी बनवायची आज. तर चला, मी डाळ खिचडी बनवून घेते. यांना देवपूजा करायची, तर ते पण मोबाईल खेळत आहे. त्यांना सांगते लवकर देवपूजा करून घ्या. तर चला, तर पटकन स्वयंपाकाला लागते. चला मित्रांनो, मस्तपैकी आता माझी झाडझूड वगैरे तर आवरली आहे. आता मस्तपैकी कढीपत्ता घेऊन येते आणि कोथिंबीर आणायची मला. थोडे लसणाचे पानं पण आणायचे, कारण की मला लसणाचे पानं जास्त आवडतात कशामध्ये पण टाकायला. तर चला, मस्त मी घेऊन येते. लसूण तर सोलणारच, घेणारच आहे, पण मग थोडीशी पानं पण बाहेर लागतात. तर चला, इथं जवळच आहे, त्यामुळं काही नाही, खाली उतरायचं आणि घेऊन यायचं पटकन. चला, मी डाळ खिचडीसाठी काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते आणि डाळ खिचडी बनवून घेते. मित्रांनो, मला डाळ खिचडी बनवायची, तर त्यासाठी मी मुंगाची डाळ, तुरीची डाळ मिक्स करून घेतली आणि त्यात थोडेसे तांदूळ घेतले, तर पाण्यात भिजत ठेवले थोडा वेळ. इकडं मस्त साहित्य करून घेतलं आहे. लसणाची पात, लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे, त्यानंतर जिरे मोहरी घेतली आहे, तेजपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीर आणि मिरे आणि लवंग घेतल्या आहे थोड्याशा. त्यानंतर इकडं लाल तिखट आणि हळद घेतली आहे. तर चला, आता मस्तपैकी कांदा घ्यायचा आहे चिरून, त्यात कांदा मिक्स करायचा आहे. चला, मी पटकन कांदा चिरून घेते आणि फोडणी देते. कांदा टाकून मस्त परतवून घेतलं आणि त्यात पाणी आणि तांदूळ आणि ते टाकून घेतलं, डाळ आणि ते. तर चला, आता मस्त कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. मस्त डाळ खिचडी तयार झाली आहे, पण थोडंसं पाणी कमी पडलं आहे, त्यामुळे थोडासा कोरडा कोरडा वाटतोय. थोडंसं पाणी असतं ना तर. ते अजून उठलेच नाही आहे, ते झोपलेलेच आहे मोबाईल घेऊन. आज सुट्टी आहे, त्यामुळं मग जास्तच मज्जा चालली त्यांची. कामावरती गेले का मग तिथून आलं थोडे थकलेले राहता, जास्त मोबाईल बघती नाही. आज सुट्टी असल्यामुळे जास्तच मोबाईल बघायचं काम चाललंय. तर चला, आता थोडंसं त्यांना वेड्यात काढू, काय चालू आहे बघू आपण. हे वा, मस्त मोबाईलमध्ये गेम खेळायचं काम चाललंय.
का हो? ओ, काय सांगितलं तुम्हाला?
थांब काय.
थांब गं, नुसतं मोबाईल, थांब गं. काय म्हणायला गेलं की नुसतं थांब गं. उठणार किती मिनिटात ते? ओ, कसं जास्त मोबाईलमध्ये बिझी आहे. अहं. मस्तपैकी माझी डाळ खिचडी पण बनवून झाली आणि किचन पण साफ करून झालं आहे. यांनी बघा इथं लिंबू पिळलं आहे, तर बघा कसं झालंय, सगळे डाग पडले इथं इथं इथं. तर बघा असं करून ठेवता वाढवा. तर चला घेवा आवरून आपलं आपलं. आता चाललंय कपडे बघायचं काम. त्यात मला म्हणत्या माझा व्हाईट शर्ट धुवायला सांगितलं होता, धुतलाय का? तो शर्ट मला महिन्यापूर्वी धुवायला सांगितलाय, तो धुवून आणि वाळून घडी घालून ठेवलाय आणि आता कॉलर उलटी करून बघता खरंच धुतलाय का नाही. एवढा पण विश्वास नाही माझ्यावरती.
म्हणजे काय माणूस आहे काय हा? म्हण.
पा <laughs> बरोबर आहे का नाही?
चालतो मोठा आहे.
आता म्हणते मी चाललो फिरायला, कोणाला यायचंय का आता? कारण की स्वतःवरती बाजू आली ना, त्यामुळे असे बोलता. तर चला जाऊ त्यांच्यासोबत थोडंसं फिरून येऊ. अंधार पण पडायला आहे, पण मग येऊ फिरून. चला म्हणतायत थोडंसं.
काय बरं? मखमली मखमली आत चांदणी मखमली.
मोरीच एक फुल घेऊन जाईल.
मोरीचं काय गरज फोन न्यायची? गरजच नाही. फोन फुल न्यायची गरज नाही.
कोण मोरीच्या झाडापर्यंत जाता का मागून चक्कर मारतो काय? आणि इकडून मोगऱ्याचं पान घेऊन जाईल.
<laughs> असे प्रत्येक.